राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरामध्येच नसून नांदेड जिल्ह्याभरामध्ये विविध ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज दर्शनसिंग सिद्धू यांनी सुमन बालगृहामध्ये अ, जेवण ठेवलेलं आहे. आता त्याचं आम्ही अ, जेवण वाटप केलेलं आहे. आमचे उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे यांनी सकाळी साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महादेव मंदिरापाशी अभिषेक केलेला आहे. आणि सोनखेड या ठिकाणी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाआरोग्य शिबिर हे याचंसुद्धा अ, माझ्याकडून मी आयोजन केलेलं आहे. आज जिल्ह्याभरामध्ये उमेश मुंडे असतील, बाबूराव कदम असतील यांच्या माध्यमातून, आमचे खासदार हेमंतभाऊ पाटील असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये, आमदार बालाजीराव कल्याणकर असतील, नांदेड उत्तरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज कार्यक्रम या भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. आज त्याच्यासाठी साहेबांच्या वाढदिवसामध्ये का कारण तर हा नेता लोकांसाठी काम करणार आहे. त्यांच्या अशा सूचना आहेत की आपण माझा वाढदिवस साजरा करत असतेवेळेसुद्धा तुम्ही लोकांना उपयोगी कार्यक्रम घ्या, यासाठी त्यांनी आदेश दिला आणि त्यांचे आदेश मानून सर्व पदाधिकारी काम करत आहे.